सयाजी हॉटेल्स नव्यानं सुरुवात होते लातूरकरांसाठी. काय रेट असणार आहे? कशा पद्धतीने लातूरकरांची सेवा देणार आहात आपण?
आपल्याकडे तीन कॅटेगरीच्या रूम्स आहेत. टोटल 30 रूम्स आहेत आपल्याकडे, ज्याच्यामध्ये एक डिलक्स रूम म्हणून एक कॅटेगरी आहे, सेकंड सेमी डिलक्स एक आहे आणि एक्झिक्युटिव्ह आणि प्रीमियम अशा तीन कॅटेगरीज आहेत. जवळपास 3500 ते 7500पर्यंत त्यांचे रेट व्हॅरी होतात, डिपेंडिंग ऑन ऑक्युपन्सी आणि मार्केटच्या रिक्वायरमेंटप्रमाणे.
थ्री स्टार हॉटेल आहे. बाहेरचे जे व्यक्ती येणार आहेत त्यांच्यासाठी काय वैशिष्ट्य राहणार आहे?
इथे तुम्हाला म्हणजे ऑल ॲम्युनिटीज आर इथे आहेत, म्हणजे जे की ब्रेकफास्ट आपण जे म्हणतो ऑल की म्हणजे पूर्ण मोठा बुफे लागतो इथे ब्रेकफास्टचा. सेकंडली, रूम वेल इक्विप्ड आहेत. सिटीपासून जास्त अंतरावरती नाही आहे, तिथून रेल्वे स्टेशन 2 किलोमीटरवरती आहे. मेनली आपला इंडस्ट्रीयल इस्टेट जे आपण म्हणतो MIDC ही त्याच्यामध्येच हे वसलेलं असल्यामुळे जे काही कॉर्पोरेट्स लोक येतात, जसे की आता रेल्वे कोच फॅक्टरीचे काही लोक आहेत, त्यांचे फॉरेनर्स, ते आमच्याकडे इथे स्टे करतात त्याच कारणामुळे, जेणेकरून की ॲप्रोच इथे चांगला आहे आणि सर्व गोष्टी आपण इथे अवेलेबल करतो त्यामुळे.
फूडचे रेट्स काय आहेत?
सूट रूम आहे का आपल्याकडे?
सूट रूम आहेत आपल्याकडे, तीन सूट आहेत. ज्याच्या ते म्हणजे एक्झिक्युटिव्ह प्रीमियम आपण जे म्हणतो की जे त्याचा रेट असणार आहे जवळपास 5500 ते 7500च्या आत असेल त्याचा फूडचे रेट कसं आहे की जो लंच आपण बुफे ऑफर करतो तो आहे 499 प्लस टॅक्सेस आणि जो डिनर आपण बुफे जो ऑफर करतो तो 799 प्लस टॅक्सेस आहे.
फूडचे रेट्स?
लग्न समारंभासाठी?
लग्न समारंभासाठी आपल्याकडे 999, सॉरी, 900पासून ते 1799पर्यंतचे पॅकेजेस आहेत, डिपेंडिंग ऑन मेनू आणि भरपूर त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत. हॉलप्रमाणे सुद्धा त्याचे रेट्स थोडे चेंज होतात.
लातूरकरांना काय आवाहन कराल?
लातूरकरांना हेच आवाहन करेल की जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं, ह्याचा एक्सपिरियन्स घ्यावा. आमच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर त्या पण आम्हाला कळवाव्या, जेणेकरून की आम्ही त्याचं निरसन करून ह्याला अजून चांगल्या लेवलवरती आम्ही घेऊन जाऊ शकू. Thank you.